नमस्कार, आगरी किचनमध्ये मी सुषमा डबरे आपले स्वागत करत आहे. आपण आज पाहूया पावसाळ्यातील भाजी, कडवेवालांची भाजी. आपण पाहू शकता, अशी मी गमेल्यामध्ये भाजी लावली आहे. पावसाळ्यामध्ये अशी कडधान्याची भाजी आपण करतो, कडवेवाल. पाहू शकता आपण, हे मी अर्धा पाव पेरले आहेत, त्यापासून आपण भाजी तयार केली आहे. पाहू शकता, आज आपण ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण या प्रकारे काढून घेऊया. पाहू शकता आपण कडव्या वालांची भाजी. कोवळी कोवळी भाजी आपण या प्रकारे सर्व काढून घेऊया आणि कापून घेऊया. तर चला आता आपण सर्व भाजी काढून घेऊया. आपण भाजी स्वच्छ धुवून या प्रकारे निवडून घेतली आहे, आपण पाहू शकता. त्याची मुळं अशी आपण काढून टाकली आहेत, पाहू शकता. कोवळी कोवळी भाजी आपण काढून घेतली आहे आणि त्याची मुलं काढून टाकली आहेत. तर चला आता आपण भाजी कट करून घेऊया, कापून घेऊया. आपण वेळेवर या प्रकारे भाजी चिरून घेतली आहे बारीक. तर चला आता आपण भाजी बनवण्यासाठी कांदा चिरून घेऊया. कडवेवालाची भाजी आपण चांगली कापून स्वच्छ धुवून नितळून घेतली आहे. भाजीच्या फोडणीसाठी मी 2 मोठे कांदे चिरून घेतले आहे, 7-8 मिरच्या चिरून घेतल्या आहेत, लसूण अख्खा मी सालीसकट ठेचून घेतला आहे, पाहू शकता. एक छोटा टोमॅटो घेतला आहे. चला आता आपण फोडणी करूया. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तेलही तापलं आहे. 3 पली आपण तेल टाकून घेतलं आहे. कांदा टाकून घेऊया.
आपण कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो टाकून घेतला आहे. परतून घेऊया. आपण फोडणीमध्ये चवीपुरता मीठ टाकून घेऊया. फोडणी परतून घेऊया. कांदा चांगला लाल झाला आहे. आपली फोडणी शिजली आहे. चवीपुरता हिंग टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. भाजी टाकून घेऊया. भाजी मिक्स करून घेऊया. भाजी मिक्स करून घेतली आहे. आता गॅस स्लो करून आपण कढईवर झाकण देऊया आणि ताटामध्ये पाणी टाकून घेऊया. 10 मिनिटांनी आपण भाजी चेक करून घेऊया. आपण कडव्यावाल्यांच्या पालेभाजीमध्ये बटाटा टाकणार आहोत. हा बघा, पातळ चिरून घेतला आहे. भाजीत टाकून घेऊया. मी एक मोठा बटाटा साल काढून पातळ चिरून घेतला आहे. चला भाजीत टाकून घेऊया. भाजी मिक्स करून घेऊया. आपल्याला कडवेवाल्यांच्या पालेभाजीमध्ये खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही आहे. या भाजीला स्वतःची अशी चव आहे, फार टेस्टी भाजी लागते. तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, खोबरंही टाकू शकता. आपण भाजी मिक्स करून घेतली आहे. 10 मिनिटांसाठी पुन्हा आपण कढईवर झाकण देऊन भाजी वाफेवर शिजवून घेऊया. भाजीवर झाकण काढून घेऊया. भाजी चेक करूया. बटाटा शिजला आहे. आपल्या भाजीनेही तेल सोडलं आहे, पाहू शकता. आपल्या कडव्यावाल्याची पालेभाजी रेडी आहे. तर चला आपण भाजी सर्व करून घेऊया. टेस्टी कडवेवाल्याची भाजी.
चला आपण भाजी सर्व करून घेऊया. गरमागरम कडवेवालाची पालेभाजी, घरी तयार केलेली भाजी. कोणी कोणी ही भाजी खाल्ली आहे तर प्लीज कमेंट करून सांगा. कडवेवालाची पालेभाजी आपण सर्व करून घेतली आहे, पाहू शकता टेस्टी भाजी. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक रेसिपी बनवायला 1 ते 2 तास लागतात, तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.